नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
शिवसेना पक्षाचे अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी विकास कामांच्या आधारावर शिवसेना नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषाताई वाळेकर आणि इतर दोन उमेदवार शैलेश भोईर, सौ किरण प्रमोदकुमार चौबे यांच्या समोरील धनुष्यबाणाचे बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन केले.
अंबरनाथकर मतदार खूप सुज्ञ आहे. अंबरनाथच्या नव्हेच तर सगळ्याच मतदारांना माझं आव्हान आहे की विकासाला मत द्या. ज्या पक्षाने मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये या अंबरनाथमध्ये विकास केला आहे, ज्या शिवसेनेने या अंबरनाथचा कायापालट केला आहे, अंबरनाथकरांना जे हवं आहे ते सगळं दिलेलं आहे. त्यामुळं आपण सगळे मतदार खूप हुशार, समजदार, सुज्ञ आहात. त्यामुळं आपण योग्य असं मतदान करणार आणि आपल्याला हवा असलेला नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांनाच निवडून देणार यात मला खात्री आहे. कारण गोरगरिबांपासून तर सगळ्यांपर्यंत पोहोचणारे, सुखादुखामध्ये धावून जाणारे नगराध्यक्ष म्हणून तिचं नाव ज्यावेळेस आलं त्याच वेळेस आमचा पन्नास टक्के प्रचार झालेला होता. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला फोन करून सांगितलं की होय, आम्हाला हव्या असणाऱ्याच नगराध्यक्षा तुम्ही पक्षाने दिलेल्या आहेत. त्यामुळं शिवसेनेच्या नगराध्यक्षा म्हणून मनीषा वाळेकर या निवडून येणारच आहेत आणि या अंबरनाथकर त्यांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
ब्युरो रिपोर्ट अंबरनाथ, निरंतर वार्ता न्यूज.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.